नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी आपल्या व्हिडिओमध्ये एक मोत्याचे सुंदर फूल कसे बनवायचे हे दाखवणार आहे. हे फूल दिसायला खूपच सुंदर दिसतं, पण करायला तेवढंच किचकट आहे. तर व्हिडिओ एकदम व्यवस्थित मन लावून बघा, कुठलीही स्टेप मिस करू नका, म्हणजे तुम्हाला हे फूल नक्की जमेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण मोत्याची ही सुंदर फुलं कशी बनवायची हे बघणार आहोत. यासाठी मी 5 नंबर मोत्यांचा उपयोग केलेला आहे. तुम्ही 4 नंबर किंवा 6 नंबर मोतीही वापरू शकतात. लहान मोठ्या आकाराप्रमाणे तुम्ही मोत्यांचं सिलेक्शन करू शकतात. यासाठी मी 3 रंगांचे मोती इथे घेतलेले आहेत. तुम्ही कुठल्याही कलर कॉम्बिनेशनचे मोती घेतले तरीही चालेल. 5 नंबरची सुई, 40 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात ही मोत्यांची फुलं बनवायची कशी. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला 6 ऑरेंज रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 ऑरेंज रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत. आपल्याला मणी सगळ्यात शेवटपर्यंत न्यायचे आहेत. आता जो पहिला आपला मोती आपण घातलेला आहे या मोत्यातनं अपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत एकदा मी सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते आहे. आपला जो मधला राऊंड आहे तो घट्ट बसावा यासाठी प्रत्येक मोत्यातनं परत एकदा सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला. दोन दोन मोती करून फिरवली तरीही चालेल. आता याच्या पुढच्या स्टेप, इथे आपला राऊंड पूर्ण झालेला आहे. याच्या पुढच्या स्टेपमध्ये धाग्यामध्ये आपल्याला 3 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत. 1, 2, 3, 3 मोती रंगाचे मोती, एक पोपटी मोती आणि परत एक मोती रंगाचा मोती, असे 5 मोती मी घालून घेतलेले आहेत. 3 मोती रंगाचे मोती, एक पोपटी मोती आणि परत एक मोती रंगाचा मोती, असे 5 मोती आपण घालून घेतलेले आहेत. आता ज्या ऑरेंज रंगाच्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता परत जो पुढचा मोती आहे ऑरेंज रंगाचा, त्या एका सिंगल मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला 4च मोती घालायचे आहेत. 3 मोती रंगाचे मोती आणि 1 पोपटी मोती. 3 मोती रंगाचे मोती आणि 1 पोपटी मोती. आता हा मोती रंगाचा मोती आणि हा ऑरेंज मोती अशा 2 मोत्यांमधनं सुई एकाच वेळेला आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत सेम पुढच्या स्टेपमध्ये ऑरेंज कलरच्या एका मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला 3 मोती रंगाचे मोती, 1 ऑरेंज मोती आणि परत 3 मोती रंगाचे मोती आणि 1 पोपटी मोती असे 4च मोती घालून घ्यायचे आहेत. यानंतर परत हा मोती रंगाचा मोती आणि पुढचा ऑरेंज मोती अशा 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला एकाच वेळेला बाहेर काढून घ्यायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता तुम्हाला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे सुद्धा सेम स्टेप रिपीट करायची आहे, म्हणजे 3 मोती रंगाचे मोती आणि 1 पोपटी मोती. परत ह्या पुढच्या ऑरेंज कलरच्या मोत्यातनं सुई काढायची आहे आणि परत 3 मोती रंगाचे मोती आणि 1 पोपटी मोती असे 4 मोती इथे घालून घ्यायचे आहे. फक्त शेवटच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ही स्टेप करून घ्या. आता इथे आपली शेवटची स्टेप आहे. मी इथल्या ह्या कॉर्नरच्या मोत्यामधनं आपली सुई बाहेर काढून ठेवलेली आहे. या स्टेपमध्ये काय करायचे आहे तर आपल्याला 2 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत आणि 1 पोपटी मोती. 2 मोती रंगाचे मोती आणि 1 पोपटी मोती असे 3च मोती आपल्याला घालायचे आहे. आणि या कॉर्नरचा जो हा मोती रंगाचा मोती आहे त्यातून, त्याच्या पुढच्या ऑरेंज मोत्यातून आणि परत ह्या मोती रंगाच्या मोत्यातनं अशा तीनही मोत्यांमधनं एकाच वेळेला आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्हाला एका वेळेला जमत नसेल तर एक एकदा जरी काढली प्रत्येक मोत्यातनं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला धागा जो आहे तो ह्या मोती रंगाच्या तिसऱ्या मोत्यातनं म्हणजे 1, 2 आणि 3 ह्या तिसऱ्या मोत्यातनं आपल्याला काढून वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आधी या 2 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊयात.
आता हे बघा, माझा जो धागा आहे तो 1, 2 आणि 3 या 3 नंबरच्या मोत्यातनं बाहेर निघालेला आहे. इकडनं जरी आपण काउंट केलं तरी 1, 2, 3 आणि इकडनं जरी काउंट केलं तरी 1, 2, 3 अशा ह्या सेंटरच्या मोत्यातनं आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला परत काम करायचं आहे. आता या कॉर्नरच्या मोत्यामधनं सुई मी बाहेर काढलेली आहे. आता आपण इथे काय करायची आहे स्टेप ती बघूयात. आधी आपल्याला सुईमध्ये एक मोती रंगाचा मोती घालायचा आहे, मग एक पोपटी रंगाचा, यानंतर परत 2 मोती रंगाचे मोती आणि परत एक पोपटी मोती. हा सिक्वेन्स चुकू देऊ नका. हा जर सिक्वेन्स तुमचा चुकला तर तुम्हाला व्यवस्थित फूल हे बनवता येणार नाहीये, त्यामुळे ह्या सिक्वेन्सकडे व्यवस्थित लक्ष द्या. एक मोती रंगाचा मोती, एक पोपटी, 2 मोती रंगाचे आणि एक पोपटी असे 5 मोती मी घालून घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं आपली धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत पुढचे जे 2 मोती आहेत म्हणजे एक पोपटी मोती आणि एक मोती रंगाचा मोती, अशा 2 मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्या. आता पुढच्या स्टेपमध्ये परत तेच रंग नाही तर वेगळ्या प्रकारे सिक्वेन्स आपल्याला लावायचा आहे. ह्या सिक्वेन्समध्ये आधी आपल्याला एक पोपटी रंगाचा मोती आणि 2 मोती रंगाचे मोती, हा जो सिक्वेन्स आहे तो तुम्ही प्रत्येक मुवमेंटला व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. आता आपण 1, 2 आणि 3 या 3 मोत्यांमधनं सुई आपण पुढच्या दिशेने बाहेर काढणार आहोत. आता फक्त एक सिंगल ह्या पोपटी रंगाच्या मोती रंगाच्या मोत्यामधनं आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे एकाच मोत्यातनं. आता जसे मोती आपण इकडे इन्सर्ट केलेले होते तसे मोती आपल्याला इकडे इन्सर्ट करायचे आहे, पण इकडे आपल्याकडे ऑलरेडी 2 मोती आहेत, त्यामुळे इथे आपल्याला फक्त 4च मोती घालायचे आहेत. तर 4 मोती कुठले, तर आता इथे आपण धाग्यामध्ये एक मोती रंगाचा मोती, एक पोपटी रंगाचा मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती असे 4 मोती घालून घेणार आहोत. मी मोती मुद्दामून तुमच्यासाठी इथे व्यवस्थित एक स्थिर करून ठेवते आहे, जेणेकरून तुम्हाला मोती व्यवस्थित समजावे. आता पोपटी रंगाचा मोती आणि मोती रंगाचा मोती अशा 2 मोत्यांमधनं एकाच वेळेला पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. परत हा जो पोपटी मोती आहे तो आणि पुढचा एक मोती रंगाचा मोती अशा 2 मोत्यांमधनं सुई परत एकदा पुढच्या दिशेने आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे.
आता ह्या स्टेपमध्ये आपण मगाशी केल्याप्रमाणे एक पोपटी रंगाचा मोती आणि 2 मोती रंगाचे मोती, एक पोपटी रंगाचा मोती आणि 2 मोती रंगाचे मोती, 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. परत हा जो एक सिंगल मोती रंगाचा मोती आहे या एकाच मोत्यातनं सुई आपण परत बाहेर काढणार आहोत. इथे परत आपण मगाशी केलेल्या स्टेपप्रमाणे एक मोती रंगाचा मोती, एक पोपटी मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती, असे 4 मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. परत हा पोपटी आणि हा मोती रंगाचा मोती अशा 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या 2 मोत्यांमधनं सुई आपण परत बाहेर काढणार आहोत. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला एक पोपटी मोती आणि 2 मोती रंगाचे मोती, एक पोपटी 2 मोती रंगाचे, परत 3 मोत्यांमधनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. एकाच मोती रंगाच्या मोत्यांमधनं सुई ही बाहेर काढून घ्यायची. इथे परत एक मोती रंगाचा मोती, एक पोपटी मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती. पोपटी आणि मोती रंगाच्या अशा 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला एकाच वेळेला बाहेर काढून घ्यायची आहे. हे फूल बनवताना तुमचं थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, त्यामुळे मी तुम्हाला अगदी प्रत्येक स्टेप इथे एक्सप्लेन करते आहे. तर व्हिडिओ बघताना व्हिडिओ स्किप न करता तुम्ही एका साईडने हे फूल बनवत राहा आणि एका साईडला व्हिडिओ चालू ठेवा, जेणेकरून तुमची कुठलीही स्टेप इथली चुकणार नाही. कारण नेहमीपेक्षा हे फूल बनवताना आपल्याला वेगवेगळ्या रंगांच्या मोत्यांचा वापर करायचा आहे. आता परत पुढच्या 2 मोत्यांमधनं सुई आपण परत बाहेर काढून घेऊ. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला एक पोपटी रंगाचा मोती आणि 2 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यांमधनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत एका सिंगल आता पोपटी रंगाच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली. आता एक मोती रंगाचा मोती, एक पोपटी रंगाचा मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती, असे 4 मोती मी घालून घेतलेले आहेत आणि 2 मोत्यांमधनं सुई ही पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या 2च मोत्यांमधनं सुई ही बाहेर काढायची आहे. आता एक पोपटी रंगाचा मोती आणि 2 मोती रंगाचे मोती, यानंतर परत 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत एकाच मोती रंगाच्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे एक मोती रंगाचा मोती, एक पोपटी मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती. या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. आता आपल्याला 1, 2 आणि 3 अशा पुढच्या 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आधी मी 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढते आणि मग या तिसऱ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेऊयात. आता इथे आपल्याकडे 1, 2, 3 आणि 4 मोती ऑलरेडी आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आपल्याला 2च मोत्यांची गरज आहे आणि हे 2 मोती असणार आहेत आपले मोती रंगाचे मोती. मोती रंगाच्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतली आणि आता ह्या प्रत्येक मोत्यातनं सुई आपल्याला फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा जो एवढा पार्ट आहे आपला षटकोनाचा हा तयार झालेला आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्या षटकोनाच्या प्रत्येक बाजूला इथे एक एक असा पोपटी रंगाचा मोती आहे, म्हणजे इथे एक पोपटी रंगाचा मोती आहे, इथे एक आहे, इथे, इथे, इथे आणि इथे असे आपल्याकडे 6 पोपटी रंगाचे मोती कॉर्नरला आहेत. तर एक पोपटी रंगाचा मोती आणि त्याच्या शेजारचाच एक मोती रंगाचा मोती, यावर आपल्याला 6चा राऊंड तयार करायचा आहे. 2 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, त्यामुळे आता आपण धाग्यामध्ये 1, 2, 3 आणि 4, 4 आपण मोती रंगाचे मोती घालून घेणार आहोत आणि पहिला पोपटी रंगाचा आणि नंतर ह्या मोती रंगाच्या अशा 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आता आपल्याला वरती एक राऊंड बनवायचा आहे, तर आपल्याला पुढे 1, 2 आणि 3 मोती पुढे सरकायचा आहे. त्यासाठी मी आधी ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेते आणि त्यानंतर हा जो तिसरा आपला हा इकडचा मोती आहे यातनं पण सुई बाहेर काढून घेते. आणि यावर आता आपल्याला एक राऊंड तयार करण्यासाठी 1, 2 आणि 3 ऑरेंज रंगाचे मोती मी इथे घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यामधनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे ही आपली एका साईडची जी पाकळी आहे ही पूर्ण झालेली आहे. आता ऑरेंज कलरचे जे हे 3 मोती आहेत ते कुठल्या दिशेने घालायचे तर एक लक्षात ठेवा, इथे जो आपला पोपटी रंगाचा मोती आहे याच्या वरच्या पहिल्या आणि दुसऱ्या म्हणजे ह्या दुसऱ्या मोत्यावर आपल्याला हा राऊंड तयार करायचा आहे. आता मी तुम्हाला दुसरा राऊंड परत एकदा दाखवते, त्यानंतर पुढचे जे 4 राऊंड असणार आहे हे तुम्ही करा, म्हणजे तुम्हालाही व्यवस्थित हे समजेल. आता मी सुई ही ह्या दिशेने फिरवत आहे. हे बघा, आता हा पोपटी रंगाचा मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती रंगाचा मोती यावर आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे ह्या दोन मोत्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे आपल्याला 6चा राऊंड तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 4 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 4 मोती रंगाचे मोती घालून घेतले. हा पोपटी रंगाचा मोती आणि यानंतर हा मोती रंगाचा मोती, अशा दोनच मोत्यांमधनं आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे पोपटी रंगाच्या वरच्या दुसऱ्या मोत्यात म्हणजे हा पहिला आणि हा दुसरा ह्याच्यावर आपल्याला एक राऊंड तयार करायचा आहे ऑरेंज रंगाच्या मोत्यांचा. त्यामुळे आपण त्या मोत्यापर्यंत आपली जी सुई आहे ती नेऊयात. इथे आपल्याला 3 ऑरेंज रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 ऑरेंज रंगाचे मोती इथे मी घातलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपण सुईही बाहेर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला मी दोन साईड्स हे ज्या पाकळ्या आहेत त्या करायच्या कशा ते दाखवलेल्या आहे. तुम्ही 1, 2, 3 आणि 4 या चारही बाजूंच्या पाकळ्या करून घ्या आणि मग आपण बघूयात की हे फूल कसं दिसतंय. अशा प्रकारे हे फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. या फुलाचा वापर तुम्ही ताटाभोवतीची महिरप म्हणूनही करू शकतात किंवा देवापुढे रांगोळी ठेवण्यासाठीही करू शकतात किंवा सणावारांना कोणाला गिफ्ट देण्यासाठी 4-4 किंवा 6-6 फुलांचा जर बंच दिला तर तेही खूप सुंदर दिसते. तर मैत्रिणींनो, माझा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.